नमस्कार मित्रांनो, मी सचिन बोर्डे पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मराठी वारशाची जपवणूक अभिवाचनाद्वारे मराठीपणासाठी आणि मराठी मनासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पुलंचे काही विचार ऐकणार आहोत. चला तर मग. अड्डा म्हटलं की तिथे थट्टा, मस्करी किंवा गैरहजर माणसाची निंदा चालायचीच. शिवाय निंदेने जसा भुरकन वेळ जातो तसा स्तुतीत जात नाही. फक्त त्या निंदेमागे त्या गैरहजर माणसाला माणसातून उठवण्याचा हेतू नसावा. पुल. एखादी गोष्ट आपल्याला कळत नाही ह्यात काही चूक नाही, पण कळत नाही हे ठाऊक असून ती समजावून न घेणं ही मात्र चूक आहे. बरीचशी मुलं नापास का होतात ते ठाऊक आहे? वर्गात प्रश्न विचारायला लाजतात म्हणून. अरे मोठे मोठे ऋषी, विद्वान, शास्त्रज्ञ वगैरे होऊन गेले ना, त्यांचं मोठेपण कशात आहे? स्वतःलाच प्रश्न विचारण्यात. ब्रह्म म्हणजे काय, देश म्हणजे काय, धर्म म्हणजे काय, लोकशाही म्हणजे काय, काव्य म्हणजे काय, असे प्रश्न विचारून त्यांची उत्तरं शोधून काढण्यात ते रंगून गेले होते. आजही विद्वान लोक हेच करतात. विद्यार्थी म्हणजे तरी काय? विद म्हणजे जाणणं, अर्थी म्हणजे इच्छा असणारा, विद्येची इच्छा असणारा तो विद्यार्थी. पुल. सध्या तुम्ही काय करता या प्रश्नाचं दोन नातवांशी खेळत असतो याच्या इतकं सत्याच्या जवळ जाणारं उत्तर माझ्यापाशी नाही. नातवंडांची तल्लफ कशी येते हे आजोबा आजीच जाणतात. नातवंड हे म्हातारपणात लागणारं जबरदस्त व्यसन आहे. गुडघ्यांच्या संधिवातावर अचानक नातवामागून धावणं हा रामबाण उपाय आहे. आणि एरवी खांदेदुखीमुळे वर न जाणारे हात नातवंडांना उंच उचलताना जरासुद्धा तक्रार करीत नाहीत. पुल. कोल्हापूर भागातली ग्रामीण बोली फार बाळपणापासून माझ्या जिभेवर चढली आहे. एवढेच नव्हे, एकूणच बोली भाषातल्या गोडव्याचा मी आजही भक्त आहे. आजही माणसे वऱ्हाडी, सातारी वगैरे भाषात बोलत असली तर गाणे ऐकल्यासारखं मी त्यांचे बोलणे ऐकतो. किंबहुना अडाणीपणा दाखवण्यासाठी त्या बोलीचा उपयोग केलेला मला रुचत नाही. कोकणी बोलणाऱ्याशी मी कोकणीतच बोलतो. ह्या बोलींना लेखीच्या कृत्रिम बंधनात जखडू नये, श्वासाश्वासातूनच त्यांचा व्यवहार चालावा असे मला वाटते. पुल. समजा कसं काय म्हटल्यावर छान आहे म्हणायची रूढी असती तर उत्तराला डौल आला असता.
छान शब्द कसा छान आहे, चांगल्यापेक्षा देखील छान शब्दाला अधिक डौल आहे. वास्तविक बरं, चांगलं आणि छान हे नातलगच, पण स्वभावात किती फरक. बरं हा शब्द आळशी आहे, निरुत्साही आहे. चांगला इमानी आहे, कसा कोणाच्या अध्यात्ममध्यात. आणि छान हे कनिष्ठ बंधू दोस्तांच्या घोळक्यात हास्य विनोद करीत उभे आहेत. छान आणि चांगल्याचे चांगले चाललेले पाहून बऱ्याला तितकेसे बरे वाटत नाही. ह्याच मंडळीत एक ठीक नावाचे गृहस्थ आहेत. कसं आहे? ठीक आहे. ठीक आहे मध्ये समाधान आहे, पण बरं आहे मागे मात्र कुरकुर आहे. पुल.